नमस्कार, vahinisaheb wholesale साड्यांच्या गोडाऊनमध्ये पुन्हा तुमचं भरपूर या ठिकाणी स्वागत आहे. आज तुम्हाला पूर्ण गोडाऊनचा मी रिव्ह्यू दाखवणार, या ठिकाणी पूर्ण गोडाऊन फिरून दाखवणार आहे. भरपूर लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे, vahinisaheb मधील लग्नासाठी नेमकं काय काय मिळतं, सगळे आर्टिकल आज तुमच्यासमोर मी दाखवणार आहे. जेवढे पण लग्नामध्ये आर्टिकल असतात ते सर्व आर्टिकल तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवात करतो मी तुम्हाला आर्टिकल पासून. तुम्ही बघू शकता या ठिकाणी पंच्याहत्तर रुपयापासून साड्यांची सुरुवात करतो. तुम्ही बघू शकता हे सर्व देण्या घेण्याच्या साड्या बांधणीमध्ये वेगळ्या वेगळ्या डिझाईनमध्ये वेगळे वेगळे आर्टिकल तुम्हाला भेटतील. वेगळ्या वेगळ्या कपड्यामध्ये पंच्याहत्तर मध्ये तुम्हाला दोन ते तीन हजार या ठिकाणी वेगळे वेगळे आर्टिकल भेटणार आहे. तुम्ही चॉईस करून देखील या ठिकाणी घेऊ शकता. हे लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी भरपूर आर्टिकल असतात. त्याचबरोबर तुम्ही आर्टिकल बघू शकता किती सुंदर पाऊच पॅकमध्ये आर्टिकल आहे. एकशे पंचेचाळीस रुपये मात्र या ठिकाणी तुम्हाला मिळणारे आर्टिकल होलसेल प्राइसमध्ये असणार आहे. लक्षात ठेवा, सिंगल पीस पण तुम्हाला या ठिकाणी होलसेल प्राइसमध्येच मिळणार आहे. लग्नाचे सीझन चालू झालेलं आहे, भरपूर लोक या ठिकाणी येत आहेत. एकशे दहा रुपयामध्ये तुम्हाला बॉक्स पॅकमध्ये या ठिकाणी अशा बॉक्स पॅकमध्ये एकशे दहा रुपयामध्ये मानपानासाठी साड्या या ठिकाणी भेटणार आहेत. <clears throat> बघा वेगळ्या वेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळे कलर ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत तुमच्यासाठी भरपूर या ठिकाणी बघू शकता, स्टॉक बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला आणखीन थोडा तुमचा जर बजेट चांगला असेल तर तुम्ही अशा बॉक्स पॅक पॅकिंगमध्ये देखील देऊ शकता. एकशे पंच्याऐंशी रुपये फक्त, बोलण्याची तारीख नाही तर तुम्ही रेट बघू शकता एकशे पंच्याऐंशी रुपये. दोनशे पंच्याऐंशी साडी तुम्हाला एकशे पंच्याऐंशी रुपयामध्ये भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला कॅटलॉगमध्ये प्रिंटेडमध्ये भरपूर कलेक्शन पाहिजे असेल ते देखील या ठिकाणी माझ्या मागे तुम्ही स्टॉक बघू शकता. दोनशे रुपयापासून तुम्हाला साड्या या ठिकाणी चालू होणार आहेत. बघू शकता, बघा डिझाईन बघा. लोक विक्री करण्यासाठी देखील या या ठिकाणाहून साड्या घेऊन जातात. वेगळे वेगळे आर्टिकल तुमच्या समोर असणारे सगळे होलसेल प्राइसमध्ये तुम्हाला या ठिकाणी येणार आहेत. युनिक आणि ट्रेंडिंग कलेक्शनसाठी तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तुम्ही स्टॉक बघा किती जास्त प्रमाणामध्ये स्टॉक आहे. दोनशे पंचेचाळीस रुपयापासून कॅटलॉगची सुरुवात या ठिकाणी होते. कॅटलॉगमध्ये तुम्ही आयटम बघू शकता. भरपूर आर्टिकल या ठिकाणी तुमच्यासमोर मी आज दाखवणार आहे. लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी जर तुम्हाला साड्या हव्या असतील तर तुम्ही साड्या बघा किती बल्क क्वांटिटीमध्ये या ठिकाणी साड्या ठेवलेल्या आहेत लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी. भरपूर <clears throat> महिला मंडळ असतील, सेम कलर पाहिजे, सेम डिझाईन पाहिजे, त्या देखील या ठिकाणी येऊ शकतात. संस्था असतील, संस्थांना पण सेम पाहिजे कलर कॉम्बिनेशन, ते देखील या ठिकाणी येऊ शकता. तुम्ही जागा बघू शकता, स्पेस बघू शकता, किती भला मोठा स्पेस या ठिकाणी दिलेला आहे. एकाच टायमाला कमीत कमी वीस बस्ते या ठिकाणी बांधले जातात. या ठिकाणी भरपूर लोक येऊन आता शॉपिंग चालू असते त्यांची, चालू करतायत. तुम्ही देखील या ठिकाणी येऊन शॉपिंग करून तुमचे भरपूर पैसे वाचू शकता तुम्ही. चला तर मी तुम्हाला आता सेक्शन वाईज जाणार आहे. हे प्रिंटेड सेक्शन मी तुम्हाला दाखवलं, गिफ्टिंग आयटम दाखव दाखवले तुम्हाला. <clears throat> त्याचबरोबर मानापानासाठी लागणारे जे साधन असतं म्हणजे टॉवेल, टोप्या, ब्लाऊज पीस, परकस, सगळ्या तुम्हाला व्हेरायटी या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही बघा टॉवेल्स बघा, बघू टॉवेल बघू शकता या ठिकाणी दहा रुपयापासून टॉवेलची सुरुवात या ठिकाणी तुम्हाला होणार आहे. दहा रुपयापासून तुम्हाला ब्लाऊज पीसची देखील सुरुवात या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला डिझायनर ब्लाऊज पीस हवे असतील तर मात्र पस्तीस रुपयापासून तुम्हाला डिझायनर ब्लाऊज पीस चालू होणार आहे. तुम्ही स्टॉक बघू शकता किती भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी स्टॉक ठेवलेला आहे. जर तुम्हाला टोप्या पाहिजे असतील, ज्या आपल्या गांधी टोप्या असतात त्या देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. बघू शकता गांधी टोपी, तुम्ही स्टॉक दाखवू शकता, कॅमेऱ्याने स्टॉक दाखवून द्या, पूर्ण तुम्ही स्टॉक बघू शकता. अशा प्रकारचे तुम्हाला गांधी टोपी देखील तुम्हाला या ठिकाणी होलसेल प्राइसमध्ये मिळणार आहे. बहात्तर रुपयामध्ये पूर्ण डझन टोपीचं तुम्ही बघू शकता. तुम्हाला टोपी किती स्वस्त भावामध्ये या ठिकाणी भेटते, कारण की हे होलसेलचं गोडाऊन आहे, तुम्ही माल सीधा गोडाऊनमधून परचेस करू शकता. जर तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज पीस पाहिजे असतील ते देखील या ठिकाणी मिळणार आहेत. यांची सुरुवात आमच्याकडे एकशे चाळीस रुपयापासून रेडीमेड ब्लाऊज पीसची सुरुवात या ठिकाणी होते. वेगळे वेगळे आहेत, पाचशे रुपयापर्यंत देखील तुम्हाला मिळणार आहेत. <clears throat> अशा प्रकारचे भरपूर व्हेरायटी आज मी सगळी तुमच्यासमोर या ठिकाणी दाखवणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन या ठिकाणी ठेवलेलं आहे. पंच्याहत्तर रुपयापासून तर साडेतीनशे रुपयापर्यंत तुम्हाला या ठिकाणी साड्या मिळणार आहेत. महिला मंडळ असू द्या, बचत गट असू द्या, सेम टू सेम जर तुम्हाला साड्या पाहिजे असतील त्या देखील तुम्हाला या ठिकाणी बल्कमध्ये भेटणार. तुम्ही दाखवू शकता किती कलर कॉम्बिनेशन ऑप्शन्स किती असणार आहे तुमच्यासमोर, भरपूर ऑप्शन असणार आहे. बारा साड्या असू द्या तुम्हाला सेम टू सेम तीस साड्या असू द्या, शंभर साड्या असू द्या, सर्व साड्या तुम्हाला या ठिकाणी देत दिल्या जातात. या ठिकाणी वेगळे वेगळे आर्टिकल तुम्हाला दिले जातात. आज मी तुमच्यासमोर भरपूर आता आम्ही प्रिंटेड सेक्शन मधून काठपदर सेक्शन मध्ये जाणार आहेत. तर चला तुम्हाला काठपदर सेक्शन मध्ये काय व्हेरायटी आमच्याकडे अवेलेबल आहे आणि किती रेंज पासून अवेलेबल आहे ती तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी पण सेम टू सेम साड्या ठेवलेल्या आहेत. जे महिला मंडळ बचत गट यांना ज्यांना लागतात त्या साड्या सेम टू सेम साड्या या ठिकाणी आहेत. हे आमचं कॅश काउंटर आहे, या ठिकाणी बिलिंग चालू असते. बघू शकता हे काठपदर सेक्शन आहे आमचं. इथे तुम्हाला सर्व व्हेरायटीच्या साड्या या ठिकाणी लावलेल्या तुम्हाला भेटणार आहेत या ठिकाणी.
अपना शालू बोलते हैं ना, सेमी शालू, इसमें कलर मिल जाएगा आपको डिजाइनर का.
अशा प्रकारे सर्व कस्टमर्स या ठिकाणी चालू असतील. लाईव्ह आता हा व्हिडिओ बनवते तुमच्या समोर मी. हे बघू शकता काठपदरमध्ये आर्टिकल बघू शकता तुम्ही, किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे.
एक और आपको आइटम दिखाता हूँ झकास एकदम सीधा मला पाचशे
त्याचबरोबर तुम्हाला <clears throat> ऑर्गेन्झामध्ये देखील या ठिकाणी भरपूर आयटम तुम्हाला भेटणार आहेत. आज मी सगळे आयटम तुमच्या समोर दाखवणार. ऑर्गेन्झामध्ये फक्त आणि फक्त चारशे ब्याऐंशी रुपयाला येणार आहे ऑर्गेन्झामध्ये आर्टिकल. भरपूर युनिक कलेक्शन तुमच्या समोर आज मी दाखवणार आहे. काठपदरमध्ये तुम्हाला आणखीन व्हेरायटी तुम्ही बघू शकता भरपूर. पेशवाईमध्ये पेशवाई साड सिल्क साडी ही मदुराई सिल्कमध्ये तुम्हाला येणार आहे पेशवाई. जर कोणाला पेशवाई हवी असेल ती देखील या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्ही स्टॉक बघू शकता किती जास्त प्रमाणामध्ये स्टॉक आहे या ठिकाणी बघू शकता. स्टॉक बघू शकता. सिरॉस्कीमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल सिरॉस्कीमध्ये बघा साडी किती सुंदर आहे.
फोटो दिखाया उसमें का तो वो एक ही मिला मेरे को.
हे बघा सिरॉस्कीमध्ये किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे या ठिकाणी. याचा पल्लू बघू शकता तुम्ही, एकदम रिच पल्लू दिलेला आहे सिरॉस्कीमध्ये.
तुम्ही आर्टिकल बघू शकता, भरपूर आर्टिकल या ठिकाणी चालू आहेत. अशा प्रकारचे आर्टिकल तुम्हाला पैठणीमध्ये देखील या ठिकाणी भेटणार आहेत. वेगळे वेगळे आर्टिकल, वेगळे वेगळे कलर कॉम्बिनेशन, डिझाईन तुम्हाला भरपूर युनिक या ठिकाणी सगळे आर्टिकल असणार आहेत. सगळ्या सेक्शनमध्ये तुम्हाला आज मी घेऊन जाणार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे माझ्या मागे तुम्ही माल बघू शकता, सगळा काठपदरचा माल या ठिकाणी ठेवलेला आहे. बघा, पूर्ण काठपदरचा माल या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. टिश्यू सिल्कमध्ये देखील आमच्याकडे तुम्हाला साड्या मिळणार टिश्यू सिल्कमध्ये, ज्याला बांबू सिल्क म्हणून बोलतात. बघा किती सुंदर कलर दिलेला आहे, ऑर्गेन्झामध्ये असणार आहे. मार्केटमध्ये अडीच तीन हजार रुपये प्राइस असलेली साडी आहे, तुम्हाला ही मात्र पंधराशे रुपयाला येणार आहे. बघा, त्याचबरोबर तुम्हाला तुम्ही कलर कॉम्बिनेशन, भरपूर कलर ऑप्शन्स तुम्हाला असणार आहे. हा आमचा डिझायनर सेक्शन आहे, या ठिकाणी तुम्हाला डिझायनर साड्या मिळणार आहेत. तुम्ही आर्टिकल बघू शकता, किती सुंदर आर्टिकल आहे. बघा आर्टिकल बघा किती सुंदर आर्टिकल या ठिकाणी बांधणी पॅटर्न मध्ये तुम्हाला आर्टिकल मिळणार आहे. तुम्हाला पल्लू बघू शकता, किती रिच पल्लू दिलेला आहे, एकदम रिच पल्लू तुम्हाला दिलेला आहे. बघू शकता साडी ऑल ओव्हर मध्ये किती सुंदर साडी आहे. हे आमचं होलसेलचं गोडाऊन आहे. गोडाऊन मध्ये तुम्हाला माल या ठिकाणी भरपूर भेटणार आहे बघायला. आणि हा याचा ब्लाऊज दिलेला आहे, बघू शकता ब्लाऊज. अशाच प्रकारचे भरपूर व्हेरायटी तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही बघू शकता ब्लॅक मध्ये कलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल मार्केटमध्ये मिळणार आहे. दोन हजाराची साडी तुम्हाला इथे एक हजार रुपयाला मिळणार आहे. तुम्ही डिझायनर कलेक्शन बघू शकता, फक्त हजार रुपयाच्या रेंजमध्ये येणार आहे या ठिकाणी साड्या. बघा भरपूर युनिक कलर कॉम्बिनेशन तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजमध्ये देखील तुम्हाला जर साडी हवी असेल ती देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही ब्लाऊजचं वर्क बघू शकता, जर तुम्ही वर्क करायला गेले तर तुम्हाला सात आठशे रुपये त्यातच लागतील. इथे पूर्ण साडी तुम्हाला तेराशे रुपयाला येणार आहे, पूर्ण साडी. इथे बघू शकता तुम्ही <clears throat> हे देखील पूर्ण स्टॉक ठेवलेला आहे साड्यांचं. सर्व हे डिझायनर कलेक्शन आहे. ब्लॅकमध्ये जर तुम्हाला साडी हवी असेल, ब्लॅकमध्ये साडी तुम्हाला ओपन करून दाखवतो मी. ही साडी रेडीमेड ब्लाऊजवाली साडी आहे. सर्वप्रथम हिचा ब्लाऊज बघून घ्या तुम्ही, एकदम सुंदर ब्लाऊज आहे दिलेला, वर्क केलेलं आहे पूर्ण. आणि साडी बघू शकता किती सुंदर साडी आहे. अशाच प्रकारचं ट्रेंडिंग कलेक्शन आणण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो या ठिकाणी vahinisaheb होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये. स्क्रीनवरती नंबर चालू आहेत, <clears throat> ज्यांच्या घरी बी लग्न असेल किंवा बल्कमध्ये साड्या परचेस करायच्या असतील तर नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही येऊन साड्या खरेदी करू शकता किंवा तुम्ही कॉन्टॅक्ट करून सॅम्पल मागवू शकता या ठिकाणी.
असे आमचे मॅन्युक्विन असतात या ठिकाणी, साड्या वेअर करून बसलेल्या असतात. त्याचबरोबर <clears throat> पैठणीमध्ये बघू शकता तुम्ही, हे बघा किती सुंदर साडी आहे पैठणीमध्ये. पैठणीमध्ये साड्या आहे. चंद्रकोरमध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी येणारे साडी एकदम सॉफ्टमध्ये असणार आहे. चंद्रकोरमध्ये बघू शकता तुम्ही आर्टिकल, ऑर्गेन्झामध्ये आर्टिकल बघा किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे ऑर्गेन्झामध्ये बघू शकता. देण्या घेण्यासाठी साड्या देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे लग्नामध्ये. साऊथमध्ये जर कोणाला पाहिजे असेल साऊथ पॅटर्नमध्ये देखील साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. हे बघा साऊथ पॅटर्नमध्ये एकदम सॉफ्टमध्ये असणारे साऊथ पॅटर्नमध्ये साड्या तुम्हाला <clears throat> बघू शकता, अशा साड्या तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला अजून गोल्डनमध्ये बघायचं असेल कलेक्शन, गोल्डनमध्ये कलेक्शन देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. सगळं होलसेल रेटमध्ये असणार आहे गोल्डनमध्ये कलेक्शन. पैठणीमध्ये तुम्ही आर्टिकल बघा, भरपूर तुम्हाला पिकॉक वर्कमध्ये पैठणीमध्ये आर्टिकल मिळणार आहेत. अशा प्रकारच्या साड्या असतात भरपूर या ठिकाणी तुम्ही दाखवू शकता कॅमेऱ्यामध्ये. सर्व साड्या तुम्हाला या ठिकाणी होलसेल रेटमध्ये भेटणार आहेत. <clears throat> जर तुम्हाला व्हाईटमध्ये जर कलेक्शन पाहिजे असेल ते देखील या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. हे बघा व्हाईटमध्ये, व्हाईटमध्ये कलेक्शन तुम्ही बघू शकता. सिल्कमध्ये आहे व्हाईट, व्हाईटमध्ये पूर्ण एकदा गोडाऊन तुम्ही दाखवून देऊ शकता या ठिकाणी व्ह्युअर व्ह्युअरला. अशा प्रकारची या ठिकाणी सर्व स्टॉक ठेवला जातो. आता आपण आलेलो आहे नऊवारी सेक्शनमध्ये. नऊवारी सेक्शनमध्ये तुम्ही बघू शकता जी आजींची नऊवारी आहे, एकशे पंचेचाळीस रुपयापासून सुरुवात होते आमच्याकडे. तुम्ही नऊवारीमध्ये बघू शकता आर्टिकल, नऊवारीमध्ये तुम्ही आर्टिकल बघून घ्या. भरपूर युनिक आणि ट्रेंडिंग आम्ही आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो. नऊवारीमध्ये कॉटनमध्ये तुम्हाला नऊवारी पाहिजे पेस्टल कलरमध्ये, ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. हे बघा बघू शकता पूर्ण स्टॉक तुम्ही बघा, रेडीमेड नऊवारी पण देखील या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला वेल्वेटमध्ये जर स्टिच केलेली नऊवारी हवी असेल ती देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. वेल्वेटमध्ये बघा स्टिच केलेली नऊवारी पूर्ण वेल्वेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. अशा प्रकारचा भरपूर स्टॉक vahinisaheb होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये असतो. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, बघू शकता. आर्टिकल मी पूर्ण तुमच्यासमोर खोलून दाखवतोय बघा. हा त्याचा पदर आहे आणि हा ब्लाऊज. दोन तीन हजाराची साडी मात्र तेराशे रुपयात तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे.